मी तुला खचित सांगतो, आज तू माझ्यासोबत सुखलोकात असशील. प्रियांनो, मानवजातीचा बदली जामीनदार म्हणून वधस्तंभावर दुःख सहन करताना प्रभू येशूने एकूण सात शब्द उच्चारले होते. त्यापैकी हा दुसरा शब्द, हा दुसरा उद्गार हे प्रभू येशूच्या शेजारी वधस्तंभावर लटकलेल्या लुटारूच्या विनंतीला उत्तर होते. उद्धारकाच्या या शब्दाचा विचार करण्यापूर्वी त्या शब्दामधील अद्भुत रहस्ये जाणून घेण्याआधी हा शब्द प्रभू येशूने का उच्चारला ते आपण आज थोडक्यात पाहूया. लूककृत शुभवर्तमान अध्याय तेवीस सांगते की प्रभू येशूबरोबर आणखी दुसऱ्या दोघा जणांस ते अपराधी असल्यामुळे वधस्तंभावर खिळण्यासाठी नेले. नंतर ते कवटी म्हटलेल्या जागी आले तेव्हा तेथे त्यांनी प्रभू येशूला आणि त्या दोन्ही लुटारूंना एकाला उजवीकडे व एकाला डावीकडे असे वधस्तंभावर खिळले. वधस्तंभावर खिळलेल्या त्या अपराध्यापैकी एकाने त्याची म्हणजे प्रभू येशूची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला व आम्हालाही वाचव. परंतु दुसऱ्या लुटारूने त्याचा म्हणजे प्रभू येशूची निंदा करणाऱ्या आपल्या मित्राचा निषेध करून म्हटले, तुलाही तीच शिक्षा झाली असता तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? आपली शिक्षा तर यथान्याय आहे, कारण आपण आपल्या कृत्याचे योग्य फळ भोगत आहोत, परंतु ह्याने तर काहीच अयोग्य केले नाही. मग तो प्रभू येशूकडे वळून म्हणाला, हे प्रभू, तू आपल्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. त्यावर येशूने त्याला म्हटले, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्यासोबत सुखलोकात असशील. प्रियांनो, गौरवाच्या प्रभूला दोन लुटारूंच्या मध्ये वधस्तंभी दिले गेले हा काही अपघात नव्हता. ज्याची सूत्रे देवाच्या हाती आहेत त्या जगामध्ये योगायोगाने काहीच होत नसते. आणि जो दिवस व प्रसंग जगाच्या इतिहासाचा केंद्र असा आहे त्या महान दिवशी तर योगायोगाने काहीच घडणे मुळीच संभवत नाही. प्रभू येशूच्या जन्माच्या पूर्वी सुमारे सातशे वर्षेपूर्वी यशया संदेष्टाच्या पुस्तकामध्ये जगाचा तारणारा अपराध्यामध्ये गणला जाईल असे यशयाच्या अध्याय त्रेपन्नमध्ये स्पष्ट लिहिले होते. येशूला वधस्तंभावर खिळण्याचा आदेश देणाऱ्या रोमन न्यायाधीशाला या गोष्टीची कल्पनाही नव्हती की तो देवाचाच आदेश जसाच्या तसा अंमलात आणत होता. प्रियांनो, ज्याने मानवांना आपल्या हाताने घडिले होते, जीवन जगण्याचे कायदे दिले होते, त्याला कायदे मोडणाऱ्या सोबत शिक्षा व्हावी हे खरे तर असंभवनीय असंभवनीय वाटते.
पण हे प्रत्यक्षात घडले. स्तोत्रसंहिता एकशे एकोणीस सांगते की हे परमेश्वरा, तुझे वचन आकाशामध्ये सदाकाळ स्थिर आहे. प्रियांनो, आज मी थोडक्यात या घटनेतील रहस्य आपणास सांगू इच्छितो. एक म्हणजे पश्चाताप केलेल्या लुटारूकडे आपण सर्व पाप्यांचा प्रतिनिधी असे पाहायला पाहिजे. ज्या लुटारूने प्रभू येशूकडे दयेची याचना केली त्यामध्ये जोपर्यंत आपण आपला प्रतिनिधी म्हणून पाहत नाही तोपर्यंत आपण या घटनेच्या मुळापर्यंत जाऊ शकत नाही. येशूसोबत टांगलेल्या दोन्ही लुटारूपैकी एकाने प्रभू येशूची निंदा केली, त्याच्या दैवी अधिकारावर, सामर्थ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. जर तो देव असेल तर त्याने स्वतःचा आणि आमचाही बचाव करावा असे आवाहन केले. याउलट दुसऱ्या लुटारूने आपल्या मित्राला झिडकारले आणि वधस्तंभावर यातना भोगणारा हा आपला तारणारा आहे हे अचूक ओळखले आणि त्याने प्रभू येशूकडे दयेची याचना केली आणि त्याला प्रभू येशूकडून स्वर्गाच्या प्राप्तीची हमी मिळाली. प्रियांनो, येथे पश्चाताप करणाऱ्या लुटारूचा मूळ स्वभाव त्याचा मित्र असलेल्या दुसऱ्या लुटारूपेक्षा अधिक चांगला होता असे आपल्याला वाटेल. बरेच लोक तसे सांगतातही, पण हे खरे नाही आहे. खरे तर या लुटारूने पश्चाताप करून प्रभू येशूवर विश्वास ठेवण्यापूर्वी या दोन्ही लुटारूमध्ये मूलभूत असा काहीच फरक नव्हता. स्वभावाने दोघेही तितकेच दुष्ट होते. दुःख सहन करणाऱ्या उद्धारकाची चेष्टा मस्करी, निंदा करण्यात हे दोघेही आधी सामील होते हे आपल्याला वचनातून स्पष्ट दाखवलेले आहे. मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय सत्तावीस वचन एक्केचाळीस ते चोवीस मध्ये सांगितले आहे. तसेच मुख्य याजकही शास्त्री व वडील ह्यांच्या बरोबरीने थट्टा करीत म्हणाले, त्याने दुसऱ्यांना वाचविले आणि त्याला स्वतःला वाचवता येत नाही काय? तो इस्रायलचा राजा आहे तर त्याने आता वधस्तंभावरून खाली उतरून दाखवावे, म्हणजे आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू. तो देवावर भरोसा ठेवतो, जर तो देवाला हवा असेल तर त्याने त्याला आता सोडवावे, कारण मी देवाचा पुत्र आहे असे तो म्हणत असे. आणि जे लुटारू त्याच्यासोबत वधस्तंभावर खिळलेले होते, दोन्ही लुटारू, त्यांनीही त्याची म्हणजे येशूची अशीच निंदा केली. इथे स्पष्ट लिहिले आहे की पश्चाताप करणारा चोर देखील आधी येशूची निंदा करत होता आणि निंदकाच्या जमावात सामील होता. त्यावरून स्पष्ट होते की दोन्ही लुटारू स्वभावाने एकसारखेच होते. प्रियांनो, या लुटारूची अवस्था आणि कृती किती भयंकर होती ती पहा. अगदी मरणाच्या दारी असताना प्रभू येशूची निंदा करण्याच्या पापात तो थट्टेखोर लोकांमध्ये सामील झाला होता. मानवजातीच्या अधोगतीचे, देहवासनाग्रस्त मनाचे, देवाविरुद्धचे जन्मजात वैर याचे केवढे मोठे प्रदर्शन हे.
आणि प्रियांनो, आपणा सर्वांमध्ये देखील हाच दुष्टपणा स्वभावता भरलेला आहे. आणि जर अजून आपण देवाच्या कृपेला नाकारत आहोत तर त्या लुटारूत आणि आपल्यात काहीच फरक नाही. कदाचित तुमच्या मनाला हे पटणार नाही, पण त्याने हे सत्य बदलत नाही की सर्वांनी पाप केले आहे आणि सगळेच देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. यिर्मयाचे पुस्तक अध्याय सतरा वचन नऊ सांगते, हृदय तर सर्वात अधिक कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे, त्याचा भेद कोणास समजतो? देह स्वभावाचे चिंतन हे देवासोबत वैर आहे आणि ते देवाच्या नियमशास्त्राच्या अधीन नाही, कारण त्याला तसे होता येत नाही. म्हणून जोपर्यंत आपण आपली दयनीय अवस्था आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला दिव्य उद्धारकाची गरज आहे हे आपल्या ध हे आपल्या ध्यानीमनी येणारच नाही. जेव्हा आपली भ्रष्टता आणि विफलता आपल्याला स्पष्ट दिसते तेव्हाच आपण देवाकडे दयेची याचना करू शकतो. खरे तर तारणाची वस्त्रे परिधान करण्यापूर्वी परिधान करण्यास तयार होण्यापूर्वी आपल्याला स्वतःच्या चांगुलपणाच्या घाणेरड्या चिंध्या आपल्या शरीरापासून दूर केल्या पाहिजेत. जर आपल्याला सार्वकालिक जीवनाच्या देणगीचा स्वीकार करावयाचा असेल तर प्रथम देवासमोर रिकाम्या हाताने भिकाऱ्यासारखे आपण जायला पाहिजे. आपले तारण व्हावे असे आपल्याला जर वाटत असेल तर आपल्याला त्याच्यासमोर हरवलेले पातकी असे उभे राहायला हवे. प्रियांनो, देवाच्या राज्यात स्थान मिळवण्यापूर्वी आपण स्वतः लुटारू आहोत हे मान्य करणे अगत्याचे आहे. पण जर तुम्ही म्हणाल की मी त्या लुटारूसारखा नाही आहे, तुम्ही असे म्हणाल की मी जसे असावे तसा नाही आहे हे मला मान्य आहे, की मी परिपूर्ण नाही, खरे तर मी एक पापी आहे एवढेच मी मान्य करीन, पण हा वधस्तंभावर लटकलेला लुटारू माझ्या स्थितीचे आणि अवस्थेचे प्रतीक आहे हे मला मुळीच मंजूर नाही, असे जर तुम्ही म्हणत असाल तर प्रियांनो, जर हाच विचार तुमच्या स्वतःबद्दल करून तुम्ही स्वतःच्या मनाचे समाधान करत असाल तर तुम्हाला कल्पनाही नाही की तुमची अवस्था किती बिघडलेली आहे. समजा मुंबईमधील एक व्यापारी संस्थेने पुण्यातील एका शाखेत आपला एक प्रतिनिधी नेमला आहे. दरमहा न चुकता ते त्याला त्याचा पगार पोहोचता करतात. परंतु समजा वर्षाच्या शेवटी त्याला त्याच्या मालकाला असे आढळले की हा माणूस दरमहा आपला पगार घेतो आणि पूर्ण वेळ दुसऱ्याच व्यापारी संस्थेची चाकरी करीत असतो, तर मग हा प्र हा तर मग हा प्रतिनिधी लुटारू ठरणार नाही का?
आणि प्रत्येक मानवाची स्थिती आणि अवस्था नेमकी हीच आहे. देवाने मानवाला स्वतःच्या स्वरूपाने स्वतःच्या सदृश्य असे ज्या जगामध्ये पाठवले, देवाने त्याला कृपादाने दिली, तसेच ती वापरण्याचे, त्यात भर घालण्याचे ज्ञानही दिले. त्याच्या सर्व गरजा पूर्ण करून आणि देवाचे गौरव करण्याच्या अनेक संधी देवाने दिल्या. पण ह्या सर्वांचे फलित काय? माणूस पापाच्या सुखविलासात आपला वेळ वाया घालवत असतो, जगिक गोष्टीमध्ये आपली ताकद खर्च करीत असतो. आणि प्रियांनो, अजूनही तुम्ही जर देवाच्या कृपेला प्रतिसाद दिला नसाल तर तुमची अवस्था वधस्तंभावर टांगलेल्या लुटारूसारखी निराशाजनक आहे आणि तुमचे अंतःकरणही त्या चोराच्या अंतःकरणाप्रमाणेच दुष्टाईने भरलेले आहे. खरे तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचे चित्र पाहायला पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे तारण होण्याआधी माणसाला स्वतःच्या स्वचा शेवट करणे आवश्यक आहे. प्रियांनो, खरे तर आपण हरवलेले पापी आहोत असे स्वतःला पाहणे एवढेच पुरेसे नाही. स्वभावताच आपण दुष्ट आहोत आणि आचरणाने अपराधी आहोत हे समजणे हा पहिला महत्त्वाचा धडा होय. आपली अवस्था इतकी वि-, विकोपास गेली आहे की ती मानवी प्रयत्नांच्या पलीकडे आहे. पण पतित मानवाला हे समजणे अतिशय कठीण आहे की देवाला मान्य होण्यासाठी मानवाला स्वतःमध्ये कसलीही सुधारणा करता येत नाही. खरे तर आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी आपण आपले तारण साधूच शकत नाही. तारणासाठी देवाच्या कृपेकडे धाव घेण्याशिवाय मानवाला पर्याय नाही. हा दुसरा मोलाचा पाठ या वधस्तंभावरील लुटारूच्या शब्दातून आपल्याला शिकावयास मिळते. पवित्र शास्त्रामध्ये कुष्ठरोग हे पापाचे सर्वात भयानक प्रतीक असे आहे आणि कुष्ठरोगावर मानवाला उपाय करता येत नसे. या भयंकर रोगावर केवळ देवच इलाज करू शकत असे. पापाचेही असेच आहे, पण माणसाला हा धडा शिकायला खूप वेळ लागतो. वर्षानुवर्षे व्याधीने पिडलेली एक स्त्री असते. प्रभू येशूकडे रोगमुक्त होण्यास येण्याआधी त्याने कित्येक वैद्याकडे फेऱ्या मारून तिचे सर्व काही विकून टाकले होते. तसेच जागृत झालेला पातकी इकडे तिकडे धर्मकृत्यांच्या फेऱ्या मारत शांतीचा शोध करतो, पण त्याला खरी शांती मिळत नाही. त्या स्त्रीने ज्याप्रमाणे होते नव्हते ते सर्व खर्चून टाकले, तेव्हाच ती प्रभू येशूकडे आपल्या आली. त्याप्रमाणे स्वतःचे सर्व प्रयत्न खुंटतात तेव्हा आपण देवाला खऱ्या अर्थाने शरण येतो. तारण होण्यापूर्वी कोणत्याही पापी व्यक्तीला स्वतःच्या दुर्बलतेची जाणीव झाली पाहिजे. ह्या लुटारूमध्ये आपल्याला हेच दिसते. त्याला काय करता येत होते? धार्मिकतेच्या वाटेवर त्याला दोन पाऊल टाकणे शक्य नव्हते, कारण त्याचे दोन्ही पाय खिळ्यांनी खांबाला ठोकलेले होते. त्याच्या हातून चांगली कामे तर होऊ शकत नव्हती, कारण त्याचे दोन्ही हात खिळ्यांनी खांबाला जखडलेले होते. नव्याने सुरुवात करून एक चांगले जीवन जगणे तर त्याला मुळीच शक्य नव्हते, कारण तो तर मरणाच्या दारी पडला होता. आणि प्रियांनो, स्वतःच्या मर्जीनुसार चांगुलपणाचे कृत्य करण्यास करण्यास पुढे सरसावणारे तुमचे हात आणि धर्मनियम परंपरांच्या मार्गाने धावण्यास सज्ज असलेले तुमचे पाय प्रथम वधस्तंभावर खिळले जाणे आवश्यक आहे. खरे तर स्वतःच्या पापी अवस्थेची जाणीव, हरवलेल्या अवस्थेची जाणीव आणि असहायपणाची समज हे दुसरे तिसरे काही नसून पापाविषयी खऱ्या अर्थाने जाणीव होणे होय. आणि उद्धार प्राप्तीसाठी प्रभू येशूकडे येण्यासाठी फक्त याचीच गरज आहे, कारण प्रभू येशू कबुली जबाब देणारा पाप्यांना तारण्यासाठीच या जगामध्ये आला. तिसरा मुद्दा, या घटनेतून पश्चाताप आणि खरा विश्वास म्हणजे काय ते आपल्याला शिकायला मिळते. प्रियांनो, खरे तर पश्चाताप म्हणजे आपला सर्वनाश झाला आहे याची जाणीव होणे होय. पश्चाताप म्हणजे स्वतःचा न्याय करणे, स्वतःचा वारसा गमावला आहे हे मान्य करणे होय. ह्या वधस्तंभावरील लुटारूकडे पहा. प्रथम तो आपल्या सोबत्याला म्हणतो, तुलाही तूच शिक्षा तीच शिक्षा झाली असता तू देवालाही भीत नाहीस काय? खरे तर थोड्याच वेळापूर्वी प्रभू येशूची टवाळी करणाऱ्यामध्ये यानेही आपला आवाज मिसळला होता. तथापि देवाचा आत्मा त्याच्यामध्ये कार्य करत होता आणि देवाच्या समक्षतेत त्याची विवेकबुद्धी जागी झाली होती. तो पुढे म्हणतो, आपली शिक्षा तर यथान्याय आहे, कारण आपण आपल्या कृत्याचे योग्य फळ भोगीत आहोत. येथे तो स्वतःच स्वतःला शिक्षा सुनावतो. तो कोणतीही सबब सांगत नाहीये किंवा आपल्या अपराधाचे गांभीर्य कमी करण्याचा खटाटोप करत नाहीये. आपण अपराधी आहोत आणि त्या कारणाने आपल्याला होणारी शिक्षा यथान्याय असल्याचे तो मान्य करतो आणि खरोखर तो मरणदंडास पात्र होता हे त्याने आता ओळखले होते. प्रियांनो, तुम्ही देवासमोर असे या प्रकारे आला आहात का? तुम्ही मन मोकळेपणाने आपली पापे देवासमोर कबूल केला आहात का? तुम्ही स्वतःचा व तुमच्या जगिक मार्गांचा न्याय केला आहात का? मरण ह्याच शिक्षेस तुम्ही पात्र आहात हे मान्य करण्यास तुम्ही तयार झाला आहात का? जोपर्यंत तुम्ही पापाची गंभीरता कमी करता अथवा त्यासंबंधी उडवाउडवी करता तोपर्यंत तुम्ही देवाच्या कृपेपासून दूरच राहता. पाप्यांना तारण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. स्वतःच्या पापांची कबुली देणारे पापी यांना, देवासमोर खरोखर पापी लोकांची जागा घेणारे पापी यांना, आपला सर्वस्वी नाश झाला आहे, आपले वाटोळे झाले आहे याची जाणीव असणारे पापी यांना. पण प्रभू येशूला प्रभू आणि उद्धारक म्हणून स्वीकारण्या एवढा विश्वास या लुटारूमध्ये आला कोठून?
खरे तर प्रभू येशूला ज्या वधस्तंभावर खिळले होते त्यावर उपहास करण्यासाठी हा येशू यहुद्यांचा राजा आहे असा एक फलक त्या पिलात नावाच्या रोमन न्यायाधीशाने लावला होता. तो शब्द या लुटारूने वाचला होता आणि तो केवळ राजाच नव्हे तर देह धारण केलेला देव आहे हे सत्य आहे हे पाहण्यासाठी दिव्य कृपेने आणि सामर्थ्याने त्याचे अंतरीचे नेत्र उघडले होते. म्हणूनच तो म्हणाला, हे प्रभू, तू आपल्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. त्याने अतिशय नम्र विश्वास प्रकट केला, हे प्रभू माझी आठवण कर. आणि आठवण कर हा शब्दच या ठिकाणी सर्व प्रकारे यथार्थ होता. तो असे म्हणाला असता की मला माफ कर, क्षमा कर, माझे तारण कर, मला आशीर्वाद दे, पण नाही, कारण आठवण कर या शब्दातच ह्या सर्वांचा समावेश होतो. तो शब्द त्याच्या उच्चारण्याच्या अवस्थेला अगदी साजेसा होता. खरे तर तो समाजातून वाळीत टाकलेला होता, त्याची कोण आठवण करणार? घरादाराला बट्टा लावलेला म्हणून त्याचे आप्तेष्ट, घरातले लोक त्याला विसरलेलेच बरे असेच म्हणणार. पण असा एक आहे ज्याच्याकडे तो याचना कर करण्याचे धाडस करतो, हे प्रभू माझी आठवण कर. म्हणून मी वर म्हटलो की खरा पश्चाताप आणि विश्वास आपल्याला त्याच्या या कृतीमधून दिसून येतो. चौथा मुद्दा म्हणजे प्रभू येशूच सार्वभौम तारणारा आहे हा धडा आपल्याला येथे शिकायला मिळतो. त्या ठिकाणी गर्दीतले लोक टवाळकीचे, निंदेचे शब्द उच्चारित होते. त्यांच्याकडे प्रभू येशूने मुळीच लक्ष दिले नाही. वधस्तंभावरून खाली ये या याजकांच्या अपमानास्पद आव्हानाला त्याने कसलेच प्रत्युत्तर दिले नाही. परंतु पश्चातापी लुटारूच्या प्रार्थनेने मात्र प्रभू येशूचे लक्ष वेधून घेतले. खरे तर त्यावेळी प्रभू येशू अंधकारांच्या बलांशी झगडत होता. अशा प्रसंगी अशा वेळी एखाद्या वैयक्तिक हाकेला लक्ष देणे खरे तर अपेक्षित नाही, पण प्रभू येशूने तात्काळ त्याला शांतीचे आणि तारणाचे शब्द सुनावले. येशूने त्याला म्हटले, आज तू माझ्यासोबत स्वर्गलोकात असशील. यावरून प्रभू येशू पातक्यांचा तारणारा, पातक्यांचे तारण करण्यासाठी सदैव तयार आहे हा मोलवान पाठ आपल्याला येथे शिकायला मिळतो. योहान अध्याय तीन आणि वचन पस्तीस मध्ये प्रभू येशूने म्हटले, जो कोणी मजकडे येतो त्याला मी मुळीच घालवून देणार नाही. प्रियांनो, तुम्ही अजूनही आपल्या पापातच असाल तर तारणारा तुमच्याकडून पश्चातापाची अपेक्षा करत आहे. प्रभू येशूने म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. जर वधस्तंभावर यातना भोगताना तो तारण करू शकतो तर आता मृत्यूतून जिवंत होऊन गौरवी राजासनावर बसलेला प्रभू येशू आपल्याला कितीतरी अधिक कृपा आणि दया पुरवील. ह्या वचनातून प्रभू तुम्हास आशीर्वाद देवो. आमेन.